नमस्कार शेतकरी मित्र, मी संजय कुमार सूर्यवंशी, यूट्यूब चॅनल कृषी मित्र संजय कुमार सूर्यवंशी. तर आज तारीख आहे बावीस मार्च. या ठिकाणी नऊ डिसेंबरचं पाणी आहे. तर एकाच वेळी या दोन बागा झालेल्या आहेत. एक राईट साईडला ही बाग आहे आणि लेफ्ट साईडला ही बाग आहे. नऊ डिसेंबर. तर नऊ डिसेंबरला आज जर बघितलं तर बरोबर बावीस मार्चला तीन महिने आणि तेरा दिवस झालेत. तर या ठिकाणी एकात्मिक मूलद्रव्यवस्थापन केलेलं आहे, शे सेंद्रिय, जैविक आणि केमिकल रासायनिक खत. तर एकात्मिक मूलद्रव्यवस्थापन केल्यामुळं आज जर बघितलं तर ह्या बागेचा कॅनोपी पहा, या बागेची कॅनोपी पहा. तर या बागेला जर बघितलं तर पहा, हे सेटिंग जर पाहिलं, हे पुढे घ्या, असं या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे. हे फळ जे पाहत आहे हे तीन महिन्याचं फळ आहे, तीन महिने क्रॉस. पुढे घ्या, इथं पुढे घ्या, हे पहा टोटल सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी नव्वद या ठिकाणी फळं आहेत आणि आपल्यासोबत शेतकरी पण आहेत. तर जे काही तंत्रज्ञान घेतलं, जे टेक्निक घेतलं, ह्या टेक्निकमुळं या ठिकाणी साहेब फळं किती आहे सगळे?
असं शंभरच्या पुढं असं शंभरच्या पुढं.
हां, म्हणजे सत्तर ऐंशी नव्वद शंभर फळं. इथं जर कुठेही जर पाहिलं तर ही पाक पूर्ण बागा असं सेटिंग इथं भरपूर झालेलं आहे एकात्मिक मूलद्रव्यवस्थापन केल्यामुळं. आणि इकडे साईड जर बघितलं तर ही बागेला चार दहा चार दहा फळं इकडं सेटिंग आहेत, इथं त्यांच्या पद्धतीने केलेलं आहे आणि एकाच दिवसाचं पाणी आहे.
आणि संगतीच पाणी.
इतका बदल या ठिकाणी आपल्याला पाहता मिळतोय. तर साहेब तुम्ही समाधानी इथं, हे टेक्निक घेऊन तुम्ही समाधानी इथं?
हो हो, हा हा.
तर शेतकरी मित्रांनो, सोमनाथ सर, जे काय या ठिकाणी जे टेक्निक वापरले त्या टेक्निकमुळं ह्या बागेमध्ये इतका बदल आहे की इथं सेटिंगच झालेलं नाही आहे, बरोबर आहे.
हम्म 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 बरोबर आहे.
आणि इकडं मात्र सत्तर ते शंभर फळं आहेत.
इकडे काय केलं, एखाद्या मुलद्रव्य असतो झाल्यामुळं इकडे सेटिंग चांगली, वन टाइम चांगली झाली.
हां हां. तर पहा या ठिकाणी वन टाइम सेटिंग झालेलं आहे. आणि सोमनाथ सर कसं आहे म्हणजे स्ट्रोक कसे वाटतात?
स्ट्रोक एकदम खतरनाक आहे, स्ट्रोक चांगले आहे आणि ग्लेजिंग शायनिंग जे आपण म्हणतो क्वालिटी फ्रेश माल आहे.
एकदम फ्रेश माल आहे, अगदी एवढं हिट आहे.
का भर उन्हात तडाख्यात सुद्धा माल एकदम ग्लेजिंग आहे.
आज बघा बावीस मार्च, हे पूर्ण झाडं पहा. आता ह्या स्टेजिंग या ठिकाणी स्टेजिंग करण्याचं काम चालू आहे आणि शेतकरी या ठिकाणी आता क्रॉप पण
टाकायचं नियोजन करणार आपल्याला.
टाकायचे नियोजन करणार आहेत. हे पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सुद्धा असंच एकात्मिक मूलद्रव्यवस्थापन करून आपल्यालाही आपल्या शेतीची आर्थिक गणित बदलून मिळण्यास मदत नक्कीच होईल.
झेंडा निघाली ना पण आज झेंडाच नाही बाबा, बरं झेंडा निघाल थोडा मला.
त्यासाठी आपण जो काय कृषी मित्र संजय कुमार सूर्यवंशी जो चॅनल आहे या चॅनलला सबस्क्राईब करून नवीन नवीन व्हिडिओ शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकता.
नाही कवर टाकलं काय गरज नाही, आता सटल फुटल ना आता. लय बांधायला गरज आहे बरं का, बांधावं लागेल. ह्या बागेत का ना इथं भरली.
हे पाहू शकता, ही बाग तुम्हाला मी दाखवतो. इथं पहा, पहिल्याच वर्षाला बाग आहे आणि शेतकरी खूप समाधानी आहेत.
मला माहित नाही माझ्याकडे.
याचे.